आदरणीय युवा नेतृत्व दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्र परिवार, येवला. ज्ञानेश्वर खैरमोडे मित्र परिवारातर्फे माजी नगरसेवक युवा नेते दत्ताभाऊ निकम यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून दत्ताभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी ज्ञानेश्वर खैरमोडे, भाजीपाला आडतदार संतोष माळी, राकेश निकम, जावेद शेख, भाऊसाहेब पवार, अनिल माळी, अनिल जाधव, विष्णू पैलवान बर्डे, विलास भालेराव, संतोष त्रिभुवन, कैलास पवार, शाहरुख शहा, अक्षय पैठणकर, कृष्णा पवार, वैभव भालेराव यांच्यासह मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रेते व शेतकरी उपस्थित होते. आमचे परममित्र राकेश भाऊ, पप्पू भाऊ निकम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे व मित्र परिवार, येवला.